Online share market trading आणि IPOमध्ये 50% नफा देण्याचे आमिष दाखवत एका खाजगी कंपनीतील संगणक अभियंता तरुणाची तब्बल 43,77,000 रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. हा प्रकार 5 डिसेंबर 2025 ते 24 जानेवारी 2026 दरम्यान घडला. मोहन शर्मासह अन्य मोबाईलधारक अशी फसवणूक करणाऱ्यांची नावे असून त्यांच्या विरोधात जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पवन गजानन देशमुख, वय 28, राहणार उत्तमनगर, जवाहर कॉलनी असे फसवणूक झालेल्या तरुणाचे नाव आहे. ते पत्नी आणि मुलासह राहतात आणि घरून ऑनलाईन काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. 5 डिसेंबर 2025 रोजी देशमुख यांच्या व्हॉट्सॲप क्रमांकावर एक लिंक आली. ती उघडताच त्यांना व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जोडण्यात आले. या ग्रुपचा ॲडमिन मोहन शर्मा होता. तो शेअर मार्केट ट्रेडिंगबाबत मार्गदर्शन करत होता. ग्रुपमध्ये दिलेल्या सूचनेनुसार ॲप डाउनलोड करण्यास सांगण्यात आले. किमान 50,000 रुपयांची गुंतवणूक केल्याशिवाय ट्रेडिंग करता येणार नाही असे सांगण्यात आले. दरम्यान आव्हाना या कंपनीच्या IPOमध्ये गुंतवणूक केल्यास 50% नफा मिळेल असे सांगण्यात आले. विश्वास बसल्याने फिर्यादी आणि त्यांच्या आईच्या बँक खात्यातून वेगवेगळ्या तारखांना वेगवेगळ्या कंपन्यांच्या नावावर दिलेल्या बँक खात्यांमध्ये पैसे ट्रान्सफर करण्यात आले. 21 जानेवारी रोजी WARBURG ॲपमध्ये फिर्यादींना तब्बल 78,79,314 रुपयांचा नफा दिसू लागला. मात्र IPOमधून बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करताच ॲपवर पेंडिंग IPO order पे 65,64,340 रुपये असा संदेश दिसून आला. ही रक्कम नव्याने भरल्याशिवाय पैसे मिळणार नाहीत असे सांगण्यात आले. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याचे फिर्यादींच्या लक्षात आले. प्रकरणात जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.